शेतीतूनही कोट्यावधी रुपयांचं उत्पन्न मिळवता येऊ शकतं दरवर्षी. अर्थात शेतीमध्ये तशा प्रकारचा घाम गाळला, शेतीचं कसोटीपूर्वक आणि सचोटीनं नियोजन केलं आणि शेती ही व्यावहारिक आणि व्यावसायिकदृष्ट्या केली की बारामती तालुक्यातल्या कोऱ्हाळे गावातलं भगत कुटुंबीय अशा कोट्यावधी रुपयांच्या उत्पन्नाचं साधन असलेल्या शेतकऱ्यांपैकी एक. हा आहे शारदा फार्म, जिथं यावर्षी तब्बल पाच हजार आठशे टन ऊसाचं उत्पादन झालेलं आहे. एकाच शेतकऱ्यानं पाच हजार आठशे टन ऊसाचं उत्पादन घेऊन अडीच कोटी रुपयांचा टर्नओव्हर शेतीमध्ये सुद्धा करता येतो हे दाखवून दिलं आहे. नेमकी काय आहे यशोगाथा, चला पाहूयात आपण कोऱ्हाळे गावात सुनील भगत, संजय भगत, विलासराव भगत यांच्या शेतामध्ये. तब्बल पावणे दोनशे एकर शेती, एकरी ब्याऐंशी टन ऊसाचं सरासरी उत्पादन, पाच हजार आठशे टनापर्यंत एका वर्षातलं ऊसाचं उत्पादन. एकूण शेतीमध्ये गहू, चिक्कू, ऊस, सोयाबीन अशा पिकांपासून तब्बल अडीच कोटी रुपयांचं उत्पन्न मिळवणाऱ्या या भगत कुटुंबाची एक यशोगाथा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
मागील वर्षी साडेपाच हजार टन ऊसाचं गा उत्पादन ज्या कुटुंबाने केलं त्याच कुटुंबानं यावर्षी देखील पाच हजार आठशे अकरा टन ऊसाचं उत्पादन केलं आहे. पहिल्या दिवसापासून, कारखाना सुरू व्हायच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत इथं ऊसाची तोड सुरू असते. शेतीने असा लावला लळा की परस्परांशी हसलो रडलो. नादो महानोरांची कवितेची आठवण अशी येते की हिरव्या या सोन्याशी आणि शेतीमातीशी नातं सांगणारा शेतकरी भेटला की प्रत्येकाला सुखद वाटतं. नमस्कार, मी आहे कोऱ्हाळे बुद्रुक बारामती तालुक्यातल्या भगत कुटुंबाच्या शेतामध्ये, की ज्या भगत कुटुंबानं ऊसाचं उत्पादन घेतलेलं आहे. गेल्या वर्षी साडेपाच हजार सव्वा पाच हजार टनाचं ऊसाचं गाळप, ऊसाचं उत्पादन एका वर्षात घेतल्यानंतर आता भगत कुटुंबानं वेगळा एक उपक्रम म्हणजे विक-, विक्रम केलेला आहे. पाच हजार आठशे टनापेक्षा जास्त ऊसाचं उत्पादन एका वर्षात त्यांनी घेतलेलं आहे. माझ्यासोबत आहेत कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन आणि या शेताचे मालक सुनील भगत आणि त्यांचे बंधू संजय भगत. अं, भगत साहेब, साधारणपणे काय कन्सेप्ट आहे, किती ह्या वर्षी टन गेला ऊस तुमचा?
ह्या वर्षी आम्ही एक्क्याऐंशी एकराची ऊस लागवड होती. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आपला सत्तावीसशे सत्तावन्नशे तेहतीस टन ऊस म्हणजे जवळजवळ पाच हजार सातशे तेहतीस टन ऊस गेलेला आहे. आणि आपण एक चालू प्लॉट आता पाहिलेला आहे, त्याचा अंदाजे अजूनही ऐंशी टनापर्यंत आमचं उत्पन्न जाऊ शकतं. म्हणजे पाच हजार आठशे अकरा टनापर्यंत आम्हाला यावर्षी उत्पन्न मिळू शकतं. त्यामध्ये अडसाला ऊसामध्ये आम्हाला सत्तरपासून एकशे दोन टनापर्यंत उत्पन्न मिळालं. तसेच आम्हाला पूर्व हंगामी ऊसामध्ये एक फक्त पंचेचाळीस गुंठ्याचा प्लॉट होता, त्याला एकरी पंच्याऐंशी टनाचे उत्पन्न मिळाले. आणि पंचवीस एकर ऊस सुरूचा होता, त्याच्यात अंदाजे आम्हाला साठपासून ऐंशी ते पंच्याहत्तरपर्यंत टनेज मिळालं. आणि खोडवा देखील आम्ही त्या पाठीमागच्या वर्षीच्या ऊसाचा राखला होता, त्याला देखील आम्हाला पन्नासपासून सत्तरपर्यंत त्याचं देखील आम्हाला उत्पन्न आलेलं आढळून येत आहे.
संजय अण्णा आपल्याबरोबर आहेत. अण्णा, साधारणपणे किती शेती आहे, कसं व्यवस्थापन असतं, तुमचा दिवस कसा सुरू होतो आणि तुम्ही कसं लक्ष देता याच्यामध्ये?
आपली शेती पावणे दोनशे एकरपर्यंत आहे.
बर
सकाळी आपण मोटरी चालू झाली, लाईट असली तर बघतो आणि सगळं नियोजन ड्रिपवर आहे आपलं.
बर बर.
सगळं एक सुद्धा फ्लोनी वॉटर नाही, फक्त उन्हाळ्यात आपण फ्लोनी वॉटर देतो एक ते दोन.
तुमचा दिवस सगळ्यांचा कसा सुरू होतो, कसं कामाचं नियोजन असतं, कसं वाटप करता आणि कशा प्रकारे लक्ष देता?
सकाळ आपण आपले लेबर नऊ वाजता येते, आपण सगळे लेडीजचे त्यांना काम सांगतो आणि जे ही फवारणी हे करते गडी येते त्यांना फवारणी करायला लावतो.
शेतीचं आमचे एक थोरले बंधू आहेत Vilas Bhagat, B S C agri आहेत, ते खताचं पूर्णपणे व्यवस्थापन पाहत असतात. आमचे थोरले बंधू दुसरे संजय अण्णा, ते पाण्याचं आणि तण तण तणावरचं आणि ड्रिपला खतं सोडायचे असतील ते खताचं संपूर्ण ते नियोजन करत असतात. आणि माझ्याकडं रोप लागवडीचं व्यवस्थापन आणि नियोजन असतं.
बर. सरासरी किती टनापर्यंत ऊस उत्पादन भरलेलं आहे?
सरासरी आपलं ॲव्हरेज जर का पाहिलं तर आज सर्व एक्क्याऐंशी एकराचं बहात्तर टनापर्यंत ॲव्हरेज आलेलं आहे. संपूर्ण पावणे दोनशे एकरामध्ये आमचं स्वतःचं लावलेलं ड्रीप आहे. आणि आम्ही या श्रीराम शेती उद्योग समूह आणि एक शेतकऱ्यांना आदर्श म्हणून बिना सबसिडीचं आम्ही चौदा किलोवॅटचं सोलर आमच्या शेतामध्ये लावलं आहे. जे काही लोड शेडिंगचा त्रास शेतीला आपल्या होऊ नये त्या हेतूने आम्ही तेवढी शेती भांडवली गुंतवणूक केली. त्याच्यामुळे आमचे वीज बिल देखील थांबणार आहे आणि आम्ही नैसर्गिक उन्हापासून वीज निर्मिती देखील शेतकरी म्हणून करणार आहोत.
त्या सोलरमधून किती तुमच्या वीज पंप चालतील आणि किती क्षेत्राचं काम भागल सगळं?
त्या सोलरमधून आमचं एक पंधरा एकराचा गट भागतो आणि दहा एच पीपर्यंत आमची मोटर सध्या त्यावर सुरू आहे.
एक लक्षात आलं का? बोलता बोलता सुनील भगत यांनी एक मुद्दा सांगितलाय, श्रीराम शेती उद्योग समूह. शेतीचा उद्योग करता येतो, शेती पूरक नाही, शेतीचाच थेट उद्योग करता येतो, हे भगत कुटुंबाने दाखवलंय तब्बल पावणे दोनशे एकर क्षेत्रातून. खरं तर पावणे दोनशे एकर क्षेत्राचं नियोजन करणं तेवढं सोपं नाही, परंतु यांचं नियोजन परफेक्ट असल्यामुळं ही शेती खरं तर हे होते. मला एक, एक थोडासा आतला प्रश्न विचारायचा आहे, वर्षाला किती कोटींची उलाढाल होते?
वर्षाला आमच्या शेतीमध्ये जवळजवळ अडीच कोटी रुपयापर्यंत उलाढाल होते. त्या उलाढालीमध्ये श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा मोठा वाटा आहे, कारण का तो आम्हाला शेतीला ऊसाला योग्य दर देतो. पाठीमागच्या वर्षी देखील आम्हाला तेहतीसशे पन्नास रुपये दर, जवळजवळ आमची त्या ऊसापासून आम्हाला जवळजवळ एक कोटी ऐंशी लाखाचं उत्पन्न मिळालेलं आहे. आमची कपाशी असते, कपाशीपासून आम्हाला उत्पन्न मिळतं. सोयाबीन पीक आम्ही घेतो, त्याच्यापासून उत्पन्न मिळतो. आमची आठ एकर चिकूची बाग आहे, त्याच्यापासून देखील फळबाग असल्यामुळे त्याच्यापासून देखील आम्हाला उत्पन्न मिळतं. आम्ही ऊस तुटल्यानंतर काही पिकामध्ये गहू करत असतो, त्याच्यामुळे मध्ये देखील आमच्याला आम्हाला उत्पन्न मिळतं. आम्ही तर गहू काढण्यासाठी स्वतःचा हार्वेस्टर देखील रायते साहेब आम्ही घेतलेला आहे.
खरेदी घेतलेलं आहे. आता हे ह्याच निमित्ताने एक मला म्हणायचं आहे, कारखाना सुरू झाल्यापासून शेवटपर्यंत तुमच्या शेतात फडात टोळ्या असतात का?
हो, तीन टोळ्या तर कारखाना सुरू झाल्यापासून आपल्याच फडात ते टाळ चालू आहेत. ते काही काही एका टोळीने दोन हजार तोडलेला आहे, एका टोळीने अडीच हजार तोडलेला आहे. अशा पद्धतीने काही एका टोळीने एक हजार टनापर्यंत आणि अजून एका टोळीने पाचशे टनापर्यंत अशा तीन ते चार टोळ्या आमच्या सीझन सुरू झाल्यापासून आमच्याच फडामध्ये श्रीराम शेती उद्योग समूहाच्याच फडामध्ये सुरू आहेत.
अण्णा, साधारणपणे या पावणे दोनशे एकरामध्ये पिकवार नियोजन कसं कसं आहे? म्हणजे आडसाली ऊसाचं ला लागवड किती असते त्या वर्षी आणि तोडा किती ऊस असतो? हे ऊसाचं झालं झालं बाकीच्या पिकांचं कसं नियोजन असतं?
अडचणी ऊस काय आपण चाळीस ते पंचेचाळीस एकर करतो.
बरं, म्हणजे ऐंशी एकरावर जातं ते,
हा, आणि खोडवा दोन्ही मिळून हे होते
दोन्ही मिळून हां
ऐंशी एकरा ऐंशी एकरावर.
हम्म.
ऐंशी एकरापर्यंत जाते.
बाकीच्या क्षेत्रावरती?
गहू असतो, सोयाबीन असते, कपाशी करतो.
बरं, कपाशी जास्त असते. कपाशी किती आहे?
कपाशी सात ते सात एकर असते, सोयाबीन दहा एकरापर्यंत असते,
बरं, आणि बरं आणि गहू?
गहू वीस वीस एक एकरापर्यंत असतो.
आपल्याबरोबर नवी पिढी आहे भगत कुटुंबाची. खरं तर ही तिसरी पिढी आहे, म्हणजे यांचे वडील, यांचे आजोबा, हे सगळे एकत्रित कुटुंब आहे आणि त्याच्यानंतर आलेला हा सगळा वारसा शेतीवरती अवलंबून असलेला. चौथी पिढी आपल्याबरोबर सार्थक भगत. सार्थक, काय ठरवलंय, शेतीतच काम करायचं का बाहेर जायचं कुठं?
शेतीचं सध्या काम करायचं ठरवलं आहे.
काय करतोय स्वतः?
मी आता सेकंड इयरला आहे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर शारदानगरला.
बर, बी एस सी ॲग्री करतोय, म्हणजे शेतीतच करतोय.
बी एस सी ॲग्रीला आहे. शेतीचं करतो.
अं, काय करायचं ठरवलंय मग पुन्हा? आता आता नेहमी काय मदत करतो का वडिलांना, चुलत्यांना, सगळ्यांना?
हो, म्हणजे विकेंड्सला मदत वगैरे करतो, शेतात वगैरे येतो.
काय करतो? खरं तर हे पावणे दोनशे एकराचं सगळं अर्थकारण आहे. एक प्रकारचा उद्योग आहे हा, कारण सुनील भगत सांगतात श्रीराम शेती उद्योग समूह, तर हा एक प्रकारचा उद्योग आहे.
दिसतोय तो दोन एकरचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये श्रीराम शेती उद्योग समूहाच्या वतीने वेगवेगळे प्रयोग राबवलेले आहेत. सरीमधील अंतर साडेचार फूट असून काही रोपामधील अंतर सव्वा दोन फूट आहे. सरीमधील अंतर साडेचार फूटून काही रोपामधील अंतर तीन फूट आहे.
खरं तर ह्या भगत कुटुंबाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे पाच भाऊ आहेत. याच्यापैकी एक डॉक्टर आहेत की जे पुणे जिल्ह्यात, पुणे शहर आणि बारामतीमध्ये पंचकर्माचे अतिशय म्हणजे आयुर्वेदिक सगळ्यात चांगले डॉक्टर म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. आणि हे बाकीचे जे आहेत ते शेतीतले डॉक्टर आहेत.
आमच्या जॉईंट फॅमिली असून आमचे चुलते आणि त्यांना दोन भाऊ आणि त्या तिघांपासून आम्ही पाच जण आहोत आणि आम्हाला सहा बहिणी आहेत. आम्ही सर्वजण एकत्रितपणे पद्धतीने राहत असतो. आमच्या आजोबांना सुरुवातीला पासष्ट एकर जमीन एकत्रित वडीलपार्जित वाटून आलेली होती आणि त्यांनी जवळजवळ पासष्ट ते सत्तर एकर खरेदी केली. नंतर चुलत्यांनी देखील पंचवीस ते तीस एकराची खरेदी केलेली असून आज आमच्याकडे जवळजवळ पावणे दोनशे एकर जमीन असून त्या जमिनीचं आमची कुठंतरी उद्योगामध्ये रूपांतर होण्यासाठी स्वर्गीय भगत बापू यांचंच आम्ही नाव त्या श्रीराम शेती उद्योग समूहाला दिलेलं आहे. शेती जर आपण पाहिलं तर शेती ही फायद्याची शेती आहे, परंतु त्याच्यामध्ये जर का आपण झोकून दिलं, शेतीमध्ये आपण शेतीला जीव लावला तर निश्चितपणे आपल्या भांडवलाच्या तिप्पट ते आपल्याला उत्पन्न मिळवून देऊन दुप्पट नफा मिळवून देऊ शकते.
म्हणजे अख्खं भगत कुटुंब हे कशाचं ना कशाचं डॉक्टर आहे, कारण त्यांना याची एक नस आणि न- नाळ सापडलेली आहे की शेती आणि माती, माझी माती म्हणजे मातीतल्या माणसांवरती उपचार, असं दोन्ही हे स- संगम साधलेलं आहे. पण एक महत्वाचं की यांचं एक अं, बोलता बोलता यांनी सांगितलं की श्रीराम शेती उद्योग समूह. अं, भगत साहेब, एक महत्वाचा मुद्दा की हा खरंच उद्योग आहे, हे कसं उलाढाल कशी होती साधारणपणे?
ह्या उद्योगातून आमच्या या कुटुंबाचे अडीच कोटी रुपयापर्यंत उलाढाल होत होत असते आणि आम्ही या शेतीला जवळजवळ ऐंशी लाखापर्यंत भांडवल टाकत असतो. निश्चितपणे आम्हाला कुठलंही या आमच्या उद्योगामध्ये दुसरं उत्पन्न येत नसून आम्हाला शेतीपासूनच हे उत्पन्न मिळतं.